हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणीचं? या सर्वजण शेंगा खायला तर चाललंय का मायरोच्या बापाचा शेंगा खायचं.
राम राम हाय राम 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 हरे राम.
हाय हाय भाऊ बहिणीनो, राम राम भाऊ बहिणीनो. गावंडळ सदा सुखी.
सदा मूर्खपती.
काय सदा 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 मूर्ख पती म्हणते ते.
तर नमस्कार मित्रांनो, माझा पडला शेंगदाणा. भुईमुगाच्या शेंगा खात बसलोय काल आणलेल्या बाजारात.
लाईट गेली भाऊ बहिणी नका शेड मध्ये परत बसलेलो आहे आपण,
भुई मामाची भुई मांगाची भुई
काम चालू आहे कुठंतरी लाईटीचं.
होय ना
मांगाची भुई मांगाची ग बाई
हम्म झालं का जेवण सर्वांचं?
भुई मांगाची ग बाबा सुंदर मांगाची भुई
आमचं नाही जेवण अजून.
भाऊ बहिणीनो?
मांगाची
मायरी काय म्हणते भुईमुगाला माहित आहे काय म्हणते माहित आहे?
आमची मटकी तळून ठेवली, भाकर नाही.
हो लाईटच गेली.
स्वयंपाकवाले एखादं ठेवावं लागते काय की मला.
अहो भाऊ बहिणीनो मस्त अशी मटकी तळलेली आहे, रात्रीचा भात आहे. भात पण म्हणलं भाकर करावी तर तेवढ्यात लाईट गेली आणि समर्थ उठला, रडायला लागला म्हणून हो का इथं शेडमध्ये येऊन नुकतीच बसली.
हो, त्याच नवालच झालंय समर्थाचं. समर्थ
मग तुम्ही मला काय म्हणायचं, आता घरीच आहे का ना, किती केलं तरी देवळात जाऊन बसायची काय गरज आहे का?
देवळाला इनवत बसतोय मी.
हं? घरी बसले तेवढे दोन मिनिटं पोरं घेतली तर तेवढेच होईल.
माझ्या टकलाला केस येऊ दे, माझं टकाल पडलंय, माझ्या टकलाला केस येऊ दे म्हणून.
अहो ती देवा आता ती टकाल नाही केस आणणार नाही, ती आणखी मोठं टकाल करणार आहे माहित आहे का?
तिथं एक तर लागते हवा म्हणून माणूस बसतोय जाऊन.
मग घरात इथं हवा नसल्यावर लेकरांचा किती जीवाची तगमग होती माहित आहे का तुम्हाला? आणि त्याच्यात आम माझी पण होती, पण मी तशीच बसली ना घरात. आता ते किती चकाळतंय बाहेर आल्यावर आणि घरात रडतंय. आणि बाहेर माहेरीच्या जीवा भावा बहिणीनं हे पोरगं ठेवायचं शक्य आहे का?
मग मायरे काय बी शेंगा बी चालेल त्याला खायला.
माय मायरी काय पण चारती तुम्हाला सांगते, आणि त्याला उचालती सारखी उचलती, कुठं मानकोट अवघडलं पिचाकलं आचाकलं,
आणि ते पोर देत पाशा पोटाला लातात हाणतो उसाळीन तिच्या तिला ऐकायचं बी नाही परत.
आणि ते अशी आदल धरती इथं काकत हात घालून त्या पोराला धरती. मग तुम्हाला सांग
लाडक्या बहिणीचं कोणा कोणाला पैसा आलं, कुठे गेलं? हम्म?
मला काय माहिती कुठे गेलो.
आणलाय काल बाजार हाट.
तर भावा बहिणींनो काल आलं लाडक्या बहिणीचं पैसं,
समर्थाला घेतलं वाळ.
समर्थाला वाळं घेतलं आणि राहिलेल्या पैशाचा भावा बहिणीनं बाजार केला. या कलिंगड आणले भावा बहिणीनं बाजारामध्ये, टरबूज घ्या म्हणलं तर कलिंगड आणलं भावा बहिणीनं ह्यांनी.
हवा आण चाकून कलिंगड आण ताटान.
इलू इलू
असू दे की मग व्हिडिओ मध्ये बघू दे की, खाऊ दे की
नको बाबा.
जा.
मायरा बी कपडे घालत नाही भावा बहिणीनं उन्हात तानाचे, म्हणते इडिओ इडिओ.
ते जशी लय हुशार आहे, व्हिडिओ चालू ना याला जवळ.
तशी <laughs> आणि हे समर्थ बी उघडाच असतो, कारण की तुम्हाला सांगते भरपूर उकाडतंय.
करंट बसल बर का, त्या गोळ्यांचा करंट बसल.
त्याला सरळ कर,
हे जमाय रे घेऊन येता.
खाची फिचेल पोरापाशी ठेवू नको, तेवढं ते फेकून
नाही
आता मीच घेऊन येतो.
नकळत खाईल.
अगं तिकडं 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 की तिकडं
पाण्याची बाटली, पाण्याची बाटली एक आणायची.
मला लय याड लावते भावा बहिणीनो मायरो.
घेतला जा.
मी आता निघून जाणार आहे मायरूच्या टेन्शनने.
मला उरले
मायरो मला लय भांडतीये, सारखी भांडतीये.
कलिंगड नीट जा, दमाने जा. मला तर लय बांधतंय लेकरं एक नाही.
मी जाणार आहे माझ्या माहेरला.
मी बी जाणार आहे माझ्या घरी.
तुमच्या माहेरला तुम्ही जा, <laughs> माझ्या माहेरला जाते.
मी बी जातो.
मैंदाळी भांडती मायरो भावा बहिणींनो मला. मला म्हणती अं, सारखं पोराला मला घेऊ देत नाही, मी काय आता ही आहे वय,
मारती म्हणते मला सारखी.
मारती मला आणि घेऊ देत नाही.
मला म्हणली हे पार झाल्यापासून हे मम्मी मला लय मारते.
हम्म तशी म्हणते, तशी नाही म्हणत,
मला म्हणते माझा लाडच कोण करा, लाडच करा ना म्हणते.
लय चाळे तुमच्यासारखीच चाडगी आहे मग ती.
आणि माझ्या बरं आल्या वडापाव शीन बिशीन खाते आणि म्हणते मम्मीला सांगू नका.
आणि माझ्यापाशी आल्यावर मला काय म्हणते माहिती का, अगं मम्मी पप्पा आला बघ जाऊन वडापाव खाऊन, मला तर नेत बी नाही आणि घरी आणत नाही वडापाव.
तिला वाटतंय की एकदा नेलं, एकदा नेलं आणि तिला वडापाव चारला, तिला वाटतंय ही निमगावला गेला की वडापावच खातोय जाऊन.
<laughs> हॉटेलमध्ये जेवून येते तर घरी आणत नाही तर म्हणते ते. आणि त्यांना कळत नाही बारकी लेकरं बाळ आहे ती, त्यांना खायला आणून द्यावं आणि एकटंच खाऊन द्यायचे ते.
फ्रीजला बघ, फ्रीजला चिटकून बसलंय ही कलिंगड.
मला अशी गुपचूप येऊन म्हणते.
हम्म.
फ्रीजला चिटकून बसलंय.
लयच गार झालंय. जा जा मस्त मध्ये लवकर आण.
काय
कापा ह्याला, ह्याचा खून करू आपण.
ताटात चाकू खाली बसा की.
जा खाली ताट आणि एक.
मी पण खाणार आहे.
तर भाऊ बहिणींनो आता हे कलिंगडाचा कार्यक्रम, या तुम्ही सर्वजण कलिंगड खायला. तर मस्त हो का, किती मोठा आहे दाखवा.
हा शेंग पोटाळा.
आणि ह्यांना काय शेंगा तर खाऊ वाटतात बाया उन्हात तानाच्या, अवघडच आहे. मला शेंगा अजिबात आवडत नाही ते. मनाला वाटलं तर भाजलेले शेंगा आवडतात भावा बहिणीनं, पण
मी लय खातो. मला एक किलो भर दिली तरी मी बसेन फोडत.
रोज खाते ते, रोज एक दिवस बी खाणं नाही.
चाकू काय चाकू
वय कसं वाजतंय बा. लाईट
आली लाईट भावा बहिणीनं, वा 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 वा.
फॅन आणू काय बाहेर?
आणा की, मी भाकर टाकते इथं, बसा तुम्ही चौघ तिघ जण
हा बाई थांब, कापू नको जरी ठेव, मी आलो लगेच जोडू लगेच इथं.
मम्मी मग फ्रीजला ही कलिंगड त्याला चिटकून बसलंय.
फ्रीजला.
हा चिटकून बसलेलं मी उठतच आणलं बाग. काय मला निघा नाही.
तर भावा बहिणीनं लहान लेक मायराला ह्यांना सुट्ट्या लागलेल्या आहेत शाळेला. तर आता आपली मायरो पहिलीला जाणार आहे. पहिलीचं कागदपत्र भावा बहिणीनो त्या दिवशी सेंडअप होतं, तर बोलावलं होतं मॅडमनी, दिला आधार कार्डाची झेरॉक्स द्यायची आहे तिची.
आपला कार्यक्रम केला.
तर आता आपली मायरा पहिलीला, तर मायरा हुशार आहे बरं का शाळेला तशी. संध्या मॅडम म्हणतात जसं लिहायला लावलं तसं लिहिलं, वाचायला लावलं तसं वाचलं.
न शाळेला जाऊन लेकरं हुशार आहेत पाहा माझी. आहे का ना ग माहेर? आणि पण भांडती लय व. तिच्या कारापाराने जाणार आहे माहेरला मी.
ना.
जाती बाया.
ना.
काय करायचंय मग तुम्हाला भांडते?
ना.
होय होय. ऊ समलत काय करतो? अरे लय हसतो लय हसतो भाऊ बहिणी समोर इतकं जे हसतोय का ना. मोठी चटई हातारली तर भरपूर भारी होईल. तो का पोराच्या अंगावर उडली.
असं.
त्याला उचला मी मोठी हातर उचला की मोठी हातारते.
हम्म. आता ते व्हिडिओ बी चालू आहे.
मम्मी मी उचलते.
हम्म, काय नाही होत, उचला त्याला. तर भावा बहिणीनं जागा आपली चेंज केली, इकडे बसली मी.
पाटरू अयो पाटरू कसं करलोय अयो पाटरू अयो आमचं पिलू
चटई टाकली बघा इथं समर्थचं टाकलंय ब्लँकेट.
आता मी कापाय बसली.
अयो शिर्डीचं पिलू अयो शिर्डीचं पिलू अयो चिवाडलं लय
<laughs> ए अंगठा चुकू नका दादा.
हसतंय. त्याला गार वाटतंय खाली गार केलंय ते बघ की कसं चिरती या.
ए दादा दादा दादा. ओ मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा, दादाला मोबाईल द्यायचा.
चला आली रे आली तुला कलिंगड कापायची पाळी आली.
समर्थ दादा, समर्थ बाबा, समर्थ बाबा, असमर्थ बाबा, या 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 या. हात लावल्या कसा झटाकतोय हाय का, हाय का?
कच्चा.
असं कोणाची ताकद आहे का हात झटकायची? हा हा आपली नाही कोणाची. समर्थ झटाकतो हा का. हात लावला की झटकून टाकतो. कुठं बी हात लावा, कानाला लावा, गालाला लावा, डोसक्याला लावा, <laughs> कुठं हात लावा झटकतोय ते हात. बघा बघा, हाय का, हाय का. अजिबात हात लावू देत नाही. बघते गाडी वक्त पोग वक्त वक्त पोगा.
वाव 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 वाव
हम्म. चला कलिंगड खायला दादा. ओ समर्थ बाबा, समर्थ बाबा, आमच्या बाबा.
वाव. हा पण
तर भावा बहिणींनो काय उन्हा तानाचं करमत नाही, एवढीच आपली चेष्टा मस्करी करत असतो आम्ही.
त्याचा रस पिणार
थांब थांब
नवरा बायको आहे पण आम्ही मेहुणा मेहुणी सारखं चेष्टा करत असतो. काय करायचं आता, कोणाला बोलायला जायचं, आपण कोणाच्या घरी दारी जात नाही आणि काय नाही ना काही. एवढं बघा हसतं सारखं. आणि ती माहेरूची इकडे इकडे तिकडे किलबिल आणि ह्याची बी किलबिल ऐकायची आणि बोलायचं नुसतं.
थांब.
आणि मग काय तर
ये कलिंगडा रे रे.
खाणार आहे फक्त आताच.
आऊ आऊ. तर भाऊ बहिणीनं समर्थाला असं चारायला लागलं ना समर्थ उलटीच करतो.
थांब की जातो कापून सर.
त्यामुळं सहा महिने पूर्ण झाल्याशिवाय पण मीच म्हणते की सहा महिने पूर्ण झाल्याशिवाय चारायला ही करू पण उलटीच करतोय.
ठेवू तिकडं
काय करावं काय कळणार, उलट्या करतोय पूर्ण.
फ्रीज मध्ये ठेवायला बरं.
खायला लावा केलं काम हे तमाम.
ए टरबूज टरबूज खायला काय डुप्लिकेट माल निघाला समजा हमरे.
पण नाही अहो लाल नाही टपाट.
गोड लागतंय का मायरे? कसं लागतंय?
हम्म गोड.
हा, गार झालं ना, गार झालंय बरं का मस्त असं.
मायराला गोड लागणार. गार होणारच की, पण लाल नाही जसं पाहिजे तसं नाही ना टमाटे. तुम्हाला कळालंच नाही आणायचं नेहमी.
आणि पर
केवढ्याच आहे ती?
मारो पास सुन, तीस रुपये ले गए,
कितना लय बे?
तीस रुपये ले गए.
आणि पंधराशे पट आहे आतमधना.
क्या मालूम, मैं मेरे को बोला अच्छा दिखे है.
त्याला म्हणायचं ना आधी मला एक कापून दे म्हणायचं थोडं, त्यापेक्षा टरबूज घेतला असतं भारी झाला असतं.
क्या बोलते, सौ रुपये को चार किलो, किलो में ऐसे बढ़ रहा था.
मग शंभर रुपयाच्या भावा बहिणीने चार किलो येत होते टरबूज, पण एका किलो मध्ये एकच टरबूज बसत होतं. एक टरबूज किलोचं चार.
हे का हे का ये मेरे पांढरे खर काय है कलिंगडा.
हे मेरे पांढरे कलिंगड, आता ह्याला खायचं आपण सर्वांनी, या खायला तुम्ही पण.
अ, दादा तुला खायचं का रे?
तर सुरुवात करू.
चलो आ जाओ खाने को.
हम्म
माग सर ना तो थोडे समर्थ लाता घालायला लागला.
उ.
बाबा लय गोड लागतंय, गोड गोड.
मला बघू दे. चव घेऊ दे.
आम्हाला तर कोण खा म्हणणार नाही, पण म्हणणार नाही आपण घेतल्याशिवाय भाऊ बहिणीने.
हम्म.
आपण गरीब लोक, आपल्याला कोण खापी म्हणतं, देणार नाही आपल्याला कोण सुद्धा. आपण हातानेच घेऊन खाऊ, हाय का ना समर्थ बाबा? समर्थ बाबा टाटा बाय बाय भावा बहिणीने.
मम्मी मम्मी.
मायराने दिलं तर या खायला भावा बहिणीनं.
पांढरच आहे पण गोड लागत नाही.
आ
हम्म गोड आहे.
आ कसलं गोड सुद्धा नाही. ते बाय भावा बहिणीनं गारच आहे नुसतं.
असं गारच नाही.
हे खायचं नसतंय पप्पा,
तीस रुपये फुकाट गेलं, फुकाट गेलं.
हम्म?
हे खायचं नसतंय, हे खायचं असतंय. हे गोड आहे.
कापाय खायचं
हम्म. मग आम्हाला खावा तुम्ही.
मला बी बाद झालं
<laughs> एवढं मोठं कापलं भावा बहिणीनं, पण गोड सुद्धा नाही, नुसतं वाय पैसे
धरा
नाही मला हे तुला दिलंय कापून, मला नको.
फुकाट गेलं.
धरा
मायरी खाती गोड आहे म्हणून खा धर.
खा.
बाय, घ्या सर्वांनी काळजी.